सातगाव डोंगरे येथे आठ फेब्रुवारी गजानन महाराज प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे विठ्ठल रुक्माई मंदिरासमोर पूर्ण गावातील महिला वर्ग आपापल्या घरून स्वयंपाक बनवून तिथं सर्व एकत्र येऊन जेवणाचं कार्यक्रम आयोजित केलेले असते आणि तिथं महाप्रसादाचा आनंद घेतात. लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्व स्वयंस्फूर्तीने, स्वयं इच्छेने, मोठ्या उत्साहाने ह्या कार्यक्रमात भाग घेऊन महाप्रसादाचा आनंद घेतात. सर्व गाव, सर्व महिला वर्ग यांनी येत्या पंधरा वर्षापासूनची परंपरा कायम ठेवत पुढेही ही परंपरा कायम ठेवण्याचे महिला वर्गाने सांगितले आहे. नेहमीप्रमाणेच महिला वर्गांनी आपापल्या घरून आणलेले जेवणाचे सर्व गावाला एकत्र आणून सर्व एका ठिकाणी जेवण करतात आणि पूर्ण गावामध्ये रांगोळी काढून आपापल्या घरापुढे आरतीचे ताट ओवाळत आपल्या गल्लीतून घरापुढून महाराजांची पालखी सोहळा जात दर्शन घेत प्रत्येक भाविक भक्त पाच पावलं असेना आपल्या खांद्यावर महाराजांची पालखी घेऊन भक्तिभावाने पूर्ण गावामध्ये मिरवतात. लहानापासून तर थोरापर्यंत सर्व भक्तिमय वातावरण आठ फेब्रुवारी गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त दिसून येते. गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या पालखी सोहळ्यामध्ये महिला वर्ग पूर्ण भक्तिभावाने आरतीचे ताट आणून भजन कीर्तन करत पूर्ण गावामध्ये आनंद उत्सवात पालखी सोहळा पूर्ण करतात आणि दरवर्षीप्रमाणे भजन कीर्तन करत पालखी सोहळा फिरवत विठ्ठल रुक्माई मंदिर येथे पालखीचे समारोप करत रात्री कीर्तनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात येते. गजानन महाराज प्रगट दिनाची सुरुवात मागील पंधरा वर्षापूर्वी महिला वर्गाने स्वयं इच्छेने केले असता आज संपूर्ण गाव पूर्ण स्वयं इच्छेने या कार्यक्रमात सहभागी होतात आणि भजन कीर्तन म्हणत भक्ती आनंदात रात्री पण कीर्तनाचे कार्यक्रम आयोजित केलेले असतात.
गजानन महाराजांच्या पायावर डोकं ठेवावं लागेल, त्याशिवाय देव भेटणे नाही. हो, काय गोड चिंतन आहे दादा, फक्त लक्ष देऊन ऐका, कनेक्ट होऊन ऐका. हो, गजानन महाराजांचा प्रगट दिन हा दिवस माझा धारव्याला राहायचा. यवतमाळ जिल्ह्यात धारवा गाव आहे, हो, तालुका आहे तो धारवा, हो, तिथं राहायचा माझा हा दिवस. जीवनामध्ये जगद्गुरु श्रीमंत संत तुकाराम महाराजांनी पापाची मोजमाप करत असताना फार गोड सांगितलं. तुम्ही म्हणणार महाराज कितीही पुण्यवान माणूस असू द्या, कितीही दानशूर माणूस असू द्या, त्याच्याकडून पाप हे होणारच. पाप करे सो प्रभू मिले, पाप करे सो सुख, पाप करे सो मुक्ती मिले. कहत कबीरा सुन भाई रे, कहत कबीरा सुन भाई रे, कहत कबीरा सुन. किती गोड आहे. पाप करा देव मिळेल, पाप करा सुख मिळेल, पाप करा स्वर्गाची शिडी मिळेल. पण पण.